जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढोकसांगवी क्रीडा स्पर्धेत उत्तुंग भरारी. महागणपती इंग्लिश मीडियम रांजणगाव गणपती येथे सरदवाडी बीटस्तरीय क्रीडा स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. या स्पर्धेसाठी कोंढापुरी, रांजणगाव गणपती, कारेगाव व सरदवाडी या केंद्रातील शाळांनी सहभाग घेतला होता. कारेगाव केंद्रस्तरीय स्पर्धेप्रमाणेच बीटस्तरीय स्पर्धेमध्ये ढोकसांगवी शाळेने उत्तुंग यश मिळवले. सरदवाडी बीट पातळी क्रीडा स्पर्धा खो खो मुले मोठा गट प्रथम क्रमांक आकाश कुमार शर्मा, थाळीफेक प्रथम क्रमांक, रंथावीज धावणे शंभर मीटर प्रथम क्रमांक, मुले कबड्डी क्रमांक दुसरा, मुली कबड्डी क्रमांक दुसरा आर्यन अनिल दळवी, गोळाफेक क्रमांक दोन आर्यन दळवी, लांब उडी क्रमांक दुसरा साक्षी पाईकराव, उंच उडी क्रमांक तिसरा. मुख्याध्यापक श्री सुभाष जाधव सर, मार्गदर्शक शिक्षक खोपडे मॅडम, रोहिदास सोदक, मच्छिंद्र नवले, पंडित तळेकर, भोसले सर, श्री गंगाराम थोरात, जिजाबा गट संभाजी दिवटे व श्री लालासाहेब लक्ष्मण जाधव, सर्व सहकारी शिक्षक टीम तसेच Bhosale madam, Tikande madam, Deepali Jadhav, Babita Jadhav madam, Sarita Shitole, Bankar madam, Owhal madam, अंशकालीन शिक्षक श्री शेडके सर, शीतल पाचंगे, अनुराधा शेडके, श्री रुपेश पाचंगे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष अंकुश गोरड व साधना पाचंगे, पूजा पाचंगे, अभंग गायकवाड सर्व सदस्य यांनी कौतुक केले. ढोकसांगवी शाळेचे विशेष कौतुक श्री कळमकर साहेब गटशिक्षणाधिकारी, किसन खोडत शिक्षण विस्तार अधिकारी व केंद्रप्रमुख संजय सुतार यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मच्छिंद्र काळे, शिरूर.
लहान पोर आहेत, वॉर्निंग.
टाइम लावला, त्यांनी पाच मिनिटाचा लावलाय. नाही नाही मी लावतो.
काढतो.
गौरव मारुती पोरे, शाळा गोणेगाव, मोठ्या गटामध्ये लांब उडीत प्रथम क्रमांक. तृतीय क्रमांक आर्यन. आलेल्या स्पर्धेमध्ये क्रमांक आदिती विठ्ठल काळभोर भांबर्डे, त्यानंतर स्वप्नाली दत्ता जाधव कारेगाव तृतीय क्रमांक आणि श्वेता संभाजी गायकवाड गोलेगाव तृतीय क्रमांक.
सर आत ए सर खाली. हो सर, लक्ष द्या.
लंगडी लहान गट मुली स्पर्धा चालू होत आहेत. शेवटची विनंती, खो खो मोठा गट मुली. बुद्धिबळाच्या स्पर्धा आतमध्ये चालू आहे.
आउट आउट नो नाही, बोल नका, बोल नका, बोल नका, बोल नका.
गायकवाड, आदिती काळभोर आणि अनुप शिपाई यांनी
नाही, आमचा रांगडा रांगडा. शी शी शी.
कारेगाव केंद्र आणि सरदवाडी विरुद्ध रांजणगाव. सरदवाडीची शाळा रेडी. सरदवाडी शाळा लंगडी लहान गट मैदानावर या आणि रांजणगाव कर्नाटकाची शाळा.
जाधव सर मागे वा.